नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 24 डिसेंबर अत्यंत ऐतिहासिक दिवस राहील. नितीश कुमार यांनी आपला पाठिंबा मागे घेतल्याचं सर्व चॅनलमध्ये दाखवत आहेत. चंद्रबाबू नायडू त्यांच्या मागे जाण्याची शक्यता आहे. पुन्हा महाराष्ट्रामध्ये शिंदे गट हाही सुद्धा त्यांनी बीजेपीचा साथ सोडला, याकरता की त्यांना अशी बातमी कळली की त्या शिंदे गटातला मोठा भाग एक ते फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, कारण बीजेपीला माहिती होतं की त्याच्याशिवाय त्यांचं सर्व्हायवल नाही आणि सातत्यानं जी थ्रेट राहील ती त्यांना घातक ठरेल. त्याच्यामुळे शिंदेनी ते डिसिजन घेतलेले आहे आणि शिंदे आणि ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यासोबत पुन्हा अलायन्स झालेलं आहे. पुन्हा त्यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीच्या नंतर निश्चितच काही ना काहीतरी मोठ्या प्रमाणामध्ये घडामोडी होण्याची शक्यता आहे. बंधूंनो, एक गोष्ट मात्र तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे, ती पॉलिटिकल पार्टी असो की इंडिव्हिज्युअल असो, सत्याचा मार्ग ज्या ज्या लोकांनी सोडला त्यांचा घातच झालेला आहे. तुम्ही ज्या पद्धतीने देश चालवत होते मागील 11 वर्षापासून, ज्या पद्धतीची दादागिरी, ज्या पद्धतीचं सर्व काही वक्तव्य होतं, ते निश्चितच पूर्णच्या पूर्ण धाराशय झालं. ते पूर्णच्या पूर्ण संपण्याच्या याच्यामध्ये आलेलं आहे आणि निश्चितच संपेल. जेव्हा एखाद्याचा इगो हा इतका जर जास्त झाला की त्याचा अंत हा निश्चितच असतो, हे बुद्धांनी सांगितलेलं आहे, सर्वांनाच माहिती आहे. एक पुन्हा एक शंकराचार्याची एक बातमी आहे. अविमुक्तेश्वर, तुम्हाला माहिती आहे की परवा त्यांनी एक विधान केलेलं आहे, अत्यंत घातक आणि म्हणजे फालतू विधान तुम्हाला म्हणता येईल. त्यांनी सांगितलं की आज 70 वर्ष होऊनही SC ST चे लोक मात्र पुढे येत नाही आणि त्या लोकांनी आता कितीदा आम्ही त्यांना हे करावं आणि त्यांचं रिझर्वेशन किती वर्ष कंटिन्यू करावं. ज्यावेळेस काही माहिती नसताना जे लोक बोलतात त्याच्या आधारावर बोलतात, त्यांना माहिती असायला पाहिजे की हे जे आरक्षण आहे ते पॉलिटिकल आरक्षणाला लिमिटेशन आहे, परंतु सामाजिक आणि त्याच्या आरक्षणाला काही लिमिटेशन नाही. जोपर्यंत संपूर्ण सर्वे होत नाही आणि हे लक्षात येत नाही की यांचा उद्धार झालेला आहे, SC ST OBC मायनॉरिटीच्या लोकांनी एका पर्टिक्युलर स्टेजपर्यंत आले ते, परंतु सातत्यानं राहुल गांधी जे सर्व जगाला सांगतायत, भारताला सांगतायत की त्यांचं प्रतिनिधित्व एकदम नाहीच्या बरोबर आहे. ओबीसीचं नाही, SCचं नाही, STचं नाही, जजेसमध्ये नाही, हे सर्वच ठिकाणी नाही. त्याच्यामुळं ते निश्चितच एक फार मोठं त्यांचं हे आहे आणि मला असं वाटते की हे याच्यामुळे आता ते बीजेपी पूर्णच्या पूर्ण घाबरलेली आहे आणि अशा सत्य याच्यातनं अविमुक्तेश्वरांनी अशा पद्धतीचं विधान करावं हे बिलकुल चुकीचं आहे. जर त्यांना विषय माहिती नसेल तर त्यांनी गप्प राहावं, त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये जे काय करायचं ते करावं, परंतु बाकीच्या क्षेत्रामध्ये त्यांनी घुसपीट करू नये. आज पुन्हा निर्मला सीतारामनची एक बैठक झालेली आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा पॉपकॉर्न सारख्या छोट्या छोट्या वस्तूवरती जीएसटी लावण्याचा प्रस्ताव आहे, त्याच्यामुळे मोठी रक्कम होईल. परंतु महत्वाचं आहे की एवढा मोठा रेव्हेन्यू गोळा करून करतात कोणाच्या गळ्यात उतरतो आहे तो? कारण सामान्य नाही, रोजगार नाही, काय नाही, काय नवीन प्रोजेक्ट नाही, मग हा एवढा पैसा कोणाच्या गळ्यात जातो? त्याच्यामुळे हा फार मोठा चिंतेचा विषय आपल्या देशासमोर बनलेला आहे आणि <clears throat> त्याच्यामुळे निश्चितच त्याच्यावरती हे होईल. आज चंद्रचूडनी काही हे जे केलंय की तुम्हाला बाबरी मस्जिदच्या केसमध्ये ज्यावेळेस ते कायद्यात नसताना त्यांनी पुन्हा उत्खननाचं काम केलं जेव्हा आणि ऑर्डर केलेले आहे, त्याच्यामुळे संपूर्ण इव्हन आता जे नवीन आता सीजे खन्ना आहेत, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, त्यांनी सांगितलेलं की त्याच्यावरती त्यांनी एकदम ते बंद केलं त्यांनी आणि हे सर्वच्या सर्व हे उपद्रव बंद करावं आणि त्या कायद्याच्या अंतर्गत 3 वर्षाची सजा आहे असं एका टीव्ही चॅनलमध्ये, याच्या युट्यूब चॅनलमध्ये आलेलं आहे की चंद्रचूडला 3 वर्षाची सजा होण्याची शक्यता आहे, तिला नाकारता येत नाही कारण कायद्यात प्रोव्हिजन आहे ते. आणि असं जर झालं तर त्याचे फार वाईट परिणाम होतील. होणार नाही, परंतु एक मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी त्याच्यावरती काही ना काहीतरी एक हे होईल आणि त्याच्यावरती रोख बसेल की कोणत्याही जजेसनी कायद्याच्या वर जाऊन काही कोणतंही काम करता येत नाही किंवा मग त्याच्यावरती तो पनिशेबल ऑफेन्स आहे. एक ईव्हीएमच्या बाबतीमध्ये एक त्यांनी सांगितलेलं आहे की एक हायकोर्टाच्या जजमध्ये आहे, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी आम्ही तुम्हाला ही माहिती देता येणार नाही अशा पद्धतीची ज्यावेळेस तुमची हे आलेली आहे, संविधान काही बदल करण्यात आला, त्याबद्दलच्या याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये एक सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती नोटीस इश्यू केलेली आहे चीफ इलेक्शन कमिशनला आणि त्याचे पडसाद मात्र सर्वीकडे पसरताना दिसत आहेत. सर्वच पॉलिटिकली पार्ट्या स्टंट झालेल्या आहेत की अशा पद्धतीचं कसं काय सरकार करू शकते आणि त्याच्यामुळे निश्चितच पुन्हा एक नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव यांच्यामधला पुन्हा संवाद झालेला आहे, त्यांची मीटिंग झाल्याचं दिसत आहे. अशा रीतीने आम्ही ह्या देश विदेशातील माहिती तुम्हाला दिलेली आहे. चला तर आज दैनिक बहुजन सरोवरती आढावा घेऊया. तुम्हाला माहिती आहे की राहुल गांधी परभणीला पोहोचले. तिथे ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशीच्या एका दलित याच्यामध्ये हत्या झाली आणि त्याच्यात मर्डर झाला, मर्डर म्हणण्यापेक्षा पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्याबद्दलची सर्वच्या सर्व बातम्या लपवून ठेवल्या आणि या सरकारने इकडे फडणवीस आल्याबरोबर त्यांनी पहिलं ट्रायल ते दिलेलं आहे. त्याच्यामुळे संपूर्ण दलित समाजामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये अनरेस्ट झालेलं आहे आणि त्याचे परिणाम सगळीकडे आलेले आहे. आणि राहुल गांधींनी त्याच्यावरती स्पष्ट लिहिलेलं आहे की सोमनाथ सूर्यवंशी दलित असल्यामुळेच त्यांची हत्या झालेली आहे, राहुल गांधी यांचं असं म्हणणं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीतील विविध संघटनातर्फे अमित शहा यांचा निषेध करण्यात आलेला आहे. अनेक वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांनी केलेले आहे. पंजाबमध्ये ग्रेनेड हल्ला करणारे 3 दहशतवादी एन्काउंटर झाल्याचं आज सरकारने सांगितलं आहे. अमृतसरची बातमी आहे. शंकराचार्य अविमुक्तेश्वरा यांचा मोहन भागवत यांच्यावर टीका करण्यात आलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे, कारण त्यांच्यामध्ये जो वाद झालेला आहे, अनेक गोष्टी आता एवढ्या दिवसातनं ज्यावेळेस एखादी संस्था मोठी होत असते त्याच्यामुळे अनेक लोकांच्या वेगवेगळ्या एक्सपेक्टेशन्स असतात. बीड आणि परभणी प्रकरणी सुप्रिया सुळे यांना फडणवीसांचा आव्हान, त्यांनी एक आव्हान देणारं सांगितलं की त्याच्यामध्ये जो काही प्रकार झालेला आहे तो तुम्ही सर्वच्या सर्व बाहेर आणा. आज मोठी बामसेफचं एक अधिवेशन आहे, 41वं राष्ट्रीय अधिवेशन 2024, 25, 26, 27 आणि 28 डिसेंबरला अमरावती रोडवरती रिंगणाबोडी इथे त्यांचं मोठं प्रिमायसेस आहे, तिथे ते कार्यक्रम येणार आयोजित करण्यात आलेले आहे. मुख्य उद्घाटक आहेत प्राध्यापक जी मोहन गोपाल, प्रमुख अतिथी गंधर्व चुडूड IAS अधिकारी, डॉक्टर KS Chavan दिल्लीचे सुप्रीम कोर्टाचे ॲडव्होकेट. चला आज पान 2 वरती बघूया. त्याचं टायटल आहे आजचं, मी महिलांनी केलेल्या कामगिरीवरून समाजाची प्रगती मोजतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ज्या समाजामध्ये महिला प्रगतिशील झाल्या त्या समाजाचा आपल्याला नेतृत्व हे समजते की त्यांचा प्रगती किती प्रगती झालेली आहे. आपसाठी निवडणूक आव्हानात्मक, आता एवढ्यातच आप दिल्लीच्या इलेक्शन आहे, त्याच्यामुळे आम आदमी पार्टी मागील 10 वर्षापासून सत्तेत आहे. यावेळेस मात्र त्यांची सत्तेच्या बाबतीमध्ये आज फार मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे, त्याच्यावरती अग्रलेख. परभणीत सत्य दाबले, सरकार उघडे पडले. आज परभणीमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्याच्यामुळे जे काही महत्वाचे होतं ते लपून ठेवण्यात आलं सरकारचं, त्याच्यावरती आज मोठा लेख भूपेंद्र गणवीर यांचा आहे. तुम्हाला माहिती आहे की लोकमतमध्ये क्राईम सहसा ते डील करायचे आणि त्यांना त्यांना बारीक बारीक गोष्टी सर्व माहिती आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्याच खाली आज दुसरा लेख आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुखणे वेगळे आहे. प्रेमकुमार बोके यांचं सांगणं की ज्या पद्धतीने संसदेमध्ये ज्या हे झालं, अपमान करण्यात आला आणि वेगवेगळ्या गोष्टी ज्या एवढ्या एवढ्या वर्षात होताना ते पाहतायत, त्याच्यामुळे बाबासाहेबांना त्यांचं दुखणं वेगळं, त्यांना असं वाटत होतं की या देशामध्ये कधीतरी हा असा परिवर्तन होईल, परंतु त्याला वेळ लागतोय आज. परंतु आता पहिल्यांदा फार मोठ्या 11 वर्षानंतर देशामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होण्याची तयारी झालेली आहे. बुद्ध धम्माची प्रासंगिकता आज तुम्हाला सर्वांना कळते आहे की आज अल्बर्ट आईन्स्टाईनचा एक मोठा रेफरन्स दिलेला आहे, ज्यावेळेस त्यांनी अणु परमाणू हे कसे कसे बदल होत असतात आणि काय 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 घडामोडी होत असतात त्या नेचरमध्ये, याच्यावरती सर्वात पहिल्यांदा जर कोणी काम केलं, त्यांनी सांगितलं आईन्स्टाईननी, अल्बर्ट आईन्स्टाईननी की हे सर्वच्या सर्व 25,000 वर्षापूर्वीच डॉक्टर बाबा आपला परमपूज्य आपला बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांनी सर्व संशोधन केलेलं आहे ते आणि त्यांनी ते अनुभवलेले आहे, त्या अनुभवाच्या ह्याच्यातून बोललेलं आहे. त्याच्याच ह्याच्यावरती आधारित हा आजचा लेख आहे. प्राचार्य भाऊ वासनिक यांचा अत्यंत महत्वाचा लेख आहे. आज पान 3 वरती बघूया. स्त्रियांना शिक्षण आणि रोजगाराच्या समान संधी मिळायला हव्या. आज पेरियार रामास्वामी यांचे विचार अत्यंत महत्वाचे. तुम्हाला माहिती आहे की बाबासाहेबांपेक्षाही जहाल विचार आणि हिंदुत्वाच्या विरोधामध्ये जे त्यांनी मोठं आंदोलन केलं ते फारच हे होतं. त्याच्यावरती भीमराव सरवदे यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. आज त्याच्याच खाली गृहमंत्र्यांनी संविधानिक पदावरून हकालपट्टी करा अशा पद्धतीचा आमचा ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर यांचा हा लेख सातत्यानं लिहित असतात आणि त्यांचा हा आणि करायलाही पाहिजे, कारण ज्या पद्धतीने तुम्ही ज्याची शपथ घेता आणि त्याच्याच विरोधामध्ये करा. पण एक गोष्ट मला लक्षात येते की ज्यावेळेस ते ओपनली हाऊसमध्ये असं बोलू शकतात, तर खाजगी याच्यात ज्यावेळेस ते बसत असतील तर बाबासाहेबांच्या बद्दल ते काय विचार करत असतील किंवा या संपूर्ण समाजाच्या बाबतीत काय विचार करत असतील हे तुम्हा आम्हा सर्व लोकांना लक्षात आलं पाहिजे. नास्तिकवादी व्यक्तिमत्व पेरियार रामास्वामी याच्यावरती दुसरा लेख प्रभाकर सोमकुवर यांचा अत्यंत वाचनीय आहे. आज पृथ्वीवर दिवस व रात्र का होतो याच्यावरती जितेश गिरडकर यांचा एक सुंदरसा लेख. आज पान 4 वरती बघूया. दशा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवारी होणार आहे. त्याच्याच पान 4 वरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 26 कवींची काव्यमय श्रद्धांजली दैनिक बहुजन सौरभच्या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तो कार्यक्रम झाला आणि अनेकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली दिलेली आहे. सामाजिक न्याय विभागाच्या मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहात बार्टीच्या 46व्या धम्मपद दिवस साजरा करण्यात आलेला आहे. माणुसकीची जाण असणारे व्यक्तिमत्व म्हणजेच वॉर्मअप मीडिया एक. तसंच परभणी प्रकरणात सीबीआय चौकशी करून गुन्हेगारास शिक्षा व्हावी अशी सर्वांची मागणी आहे. आज माऊली लर्निंग सेंटरचे स्नेह संमेलन साजरे झालेले आहे. शिंद्याची बातमी आहे. डीके फ्रान्सतर्फे नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार. विधिमंत्र्याचे आर्ट्स अँड कॉमर्स नाईट कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी उघडले दरवाजे. आज आमचे सेवानिवृत्त लोकांनी विविध कार्यात सहभागी झाले पाहिजे. श्रीराम बनसोड हे सातत्यानं आमच्या दैनिक बहुजन सौरभ लिहित असतात, ते आमचे भागीदार सुद्धा आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जे जे कोणी रिटायर्ड झाले असतील त्यांनी दैनिक बहुजन सौरभच्या कार्यालयात किंवा त्यांच्या कुठल्या ना कुठल्या ऍक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं, जेणेकरून छोट्या मोठ्या बातम्या सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातनं ह्या सर्वच्या सर्व लोकांना विचार पटायला पाहिजे, पटवून देणं हे तुमची गरज असते. कारण तुम्ही लोक नोकरी करताना काय काय तुम्ही शिकलात आणि कशा पद्धतीने आम्ही जगलं पाहिजे याच्यावरती तुमच्याकडनं अनेक अपेक्षा आहेत. अशा रीतीने हा लेख.
अशा रीतीने आम्ही आज दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही विनंती करेल की जे जे कोणी चांगले लेख असतील त्यांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त छोट्या मोठ्या जाहिराती देऊन दैनिक बहुजन सौरभला थोडी मदत करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण.